नमस्कार शेतकरी मंडळी, शेती बाजारभावमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मंडळी, आजचे नवीन कापूस बाजारभाव आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आठशे मीटरपर्यंत फोकसवाली बॅटरी जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. ही बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला पंधराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत भेटते, पण मात्र जर तुम्ही या नंबरवरती कॉल केला आणि तुमची बॅटरी तुम्ही ऑर्डर केली तर तुम्हाला फक्त ही घरपोच बाराशे पन्नास रुपयेपर्यंत मिळणार आहे. लगेच आपली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आपली बॅटरी बुक करा. मित्रांनो, पहिली बाजार समिती, तिचं नाव आहे अकोला. आवक झाली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे तीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे वीस रुपये. यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक झाली नऊशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे रुपये. यानंतर पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक झाली तीनशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक झाली सहाशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक झाली चार हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार वीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे तीस रुपये. पुढची बाजार समिती आहे संगमनेर. आवक झाली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटला पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार दोनशे रुपये. तर मंडळी, हे होते आजचे नवीन कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.